दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्यानं शेतकऱ्यांच्या श्रमाला योग्य दाम देण्याची भूमिका कायम ठेवली असून यंदाच्या हंगामातही उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम ठेवणार असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी दिली. कारखान्याच्या त्रेसष्टाव्या ऊस गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. बिद्री साखर कारखान्याच्या त्रेसष्टाव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ झाला. यावेळी अध्यक्ष पाटील आणि संचालक मंडळाच्या हस्ते गव्हाणीत ऊसमुळी टाकून गळीताचा शुभारंभ करण्यात आला. संचालक मधुकर देसाई आणि त्यांच्या पत्नी उज्ज्वला देसाई यांच्या हस्ते गव्हाण पूजन झालं, तर संचालक रावसाहेब खिलारी यांच्या हस्ते ऊस तोडणीचा प्रारंभ झाला. ऊस वजन काट्याचं पूजन संचालक संभाजी पाटील यांच्या हस्ते झालं. यंदाच्या हंगामात दहा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट असून तोडणी आणि वाहतुकीचे सर्व करार पूर्ण झाले आहेत. तोडणी टोळ्या आणि वाहतूक वाहनांची जादा उपलब्धता करून घेतली आहे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप व्हावा यासाठी सर्व तयारी पूर्ण आहे. साखर उत्पादनाबरोबरच इथेनॉल वीज निर्मिती प्रकल्पामुळे बिद्री कारखाना पूरक उद्योगांच्या माध्यमातून आर्थिक सक्षम झालाय. बिद्री कारखान्यानं राज्यात सर्वाधिक एफ आर पी देणारा अग्रगण्य कारखाना म्हणून लौकिक मिळवलाय. ही परंपरा कायम ठेवून शेतकऱ्यांना समाधानकारक दर देण्याचा निर्धार कारखाना प्रशासनानं केलाय, असं के पी पाटील यांनी सांगितलं. कार्यक्रमाला उपाध्यक्ष मनोज फराकटे, प्रवीणसिंह पाटील, सुनीलराज सूर्यवंशी, धनाजीराव देसाई, राजेंद्र पाटील, पंडितराव केणे, उमेश भोईटे, मधुकर देसाई, के ना पाटील, सत्यजित जाधव, राजेंद्र मोरे, राजेंद्र भाटले, फतेसिंग पाटील, भूषण पाटील यांच्यासह सभासद, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.